स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
आठवले पाच वेळा खासदार झाल्या, तीन वेळा मंत्री झाल्या. राज ठाकरेंना ते कधीच होता आलं नाही. आंबेडकरी विचारधाऱ्यातल्या नेत्यांना बोलत असताना राज ठाकरेंनी विचार केला पाहिजे, अन्यथा राज ठाकरेच्या सगळ्या सीट पडतील. आता मुलाला उभा केलाय, कसा निवडून येतो आम्ही बघतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत रामदास आठवले यांच्यावर टीका केली होती. या टीकेला प्रतिउत्तर देत जगदीश गायकवाड यांनी राज ठाकरे यांनाच अंगावर घेतले आहे. जगदीश गायकवाड यांनी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरशी बोलताना सांगितलंय की राज ठाकरे हे बाळासाहेबांचे होऊ शकलेले नाही तर ते कोणाचे होणार? तर राज ठाकरे यांनी कोणाच्या सांगण्यावरून महाराष्ट्रात आपले उमेदवार उभे केले. याशिवाय राज ठाकरे यांच्या किती सीट पडतील आणि ते किती उथळपुथळ करतील हे सांगता येत नाहीये, परंतु त्यांचा मुलगा कसा निवडून येतो हेच मी पाहतो असे म्हणत जगदीश गायकवाड यांनी राज ठाकरे यांचा खरपूस समाचार घेतलाय.
खरं तर शिखर हा वृत्तवाहिनीने राज ठाकरे यांची जी मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये हास्यास्पद म्हणजे आंबेडकरी विचारांच्या नेत्यांना राज ठाकरेंना खिल्ली उडवायला आवडत असेल तर राज ठाकरेंनी ते आवरलं पाहिजे. रामदास आठवले एक पॅन्थरचं नेतृत्व सबंध देशभरात रामदास आठवलेंनी बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष वाढवलेला आहे. रामदास आठवले पाच वेळा खासदार झाल्या, तीन वेळा मंत्री झाल्या. राज ठाकरेंना ते कधीच होता आलं नाही. आणि राज ठाकरे मिश्किलपणे म्हटलात की मला जर रामदास आठवले सरकार जर मंत्री भेटत असेल ती माझी पार्टी बंद करेल. मग रामदास आठवले तीन वेळा मंत्री झाला, तुझी पार्टी बंदच आहे ना पार्टी तुमची, जी ज्याच्या जीवावर आता पार्टी चालतो ते पण आम्ही तुम्हाला आता सांगतो की तुमचं आता इनमिन एकच आहे वाणीतिनीचा आमदार, आता आचारसंहिता लागणार तो पण नाही. पण असं जर वागत असाल तर ते पण होणार नाही, कारण रामदास आठवले एक पॅन्थर. मी रामदास आठवलेंना बोलू शकतो, शिव्या देऊ शकतो, रामदास आठवले मला शिव्या देऊ शकतात, मारू शकतात. हा धार्मिक आणि कौटुंबिक पारिवारिक वाद आहे, तो पारिवारिक वादाला ते माझे नेतेच आहेत, काली होते, आजही आहेत आणि उद्या असतील. पण आंबे मागे प्रकाश आंबेडकरांना असे हे राज ठाकरे म्हटले होते. याच्या पुढे आंबेडकरी विचारधाऱ्यातल्या नेत्यांना बोलत असताना राज ठाकरेंनी विचार केला पाहिजे, अन्यथा आता बघा महाराष्ट्रात ज्या गोष्टी घडतील ना त्याच्यात राज ठाकरेच्या सगळ्या सीट पडतील आणि त्या काय उभ्या केल्या त्याचं काय मला उथल पुथल काढायची गरज नाही. कुणी सांगितलं उभ्या करायला आणि कुणी सांगितलं मनसेची मतं वेगळी घ्यायला, तर मला चांगलं माहिती आहे. पस्तीस वर्ष मी पण राजकारणात आहे ना. त्यामुळे राज ठाकरेंनी ज्या शिखर वृत्तपत्रामध्ये जे आठवले साहेबांच्या बद्दल अनुद्गार काढले ते अत्यंत चुकीचे आहेत. राज ठाकरेंनी त्या संदर्भात माफी मागली पाहिजे. तुम्ही मागासलेल्या नेत्याला अद्याप मागासलेले समजता का? त्यांची नक्कीच आठवले निवडून यायची कॅपॅसिटी नाही असं वाटतं का? तर आठवले दादरमधून पण निवडून आले होते, आठवले सांगोल्यातून पण निवडून आले होते. तेव्हा सात टर्मच्या आमदार खासदाराला पाठवून निवडून आलेले आहे. आठवलेची निवडून यायची ताकद सुद्धा आहे. तुम्ही असंही समजू नका. चार वेळा हे दलित आमचे चारही लीडर खासदार झालेले आहेत ना. तुम्ही एकदा खासदार पण नाही ना आमदार पण नाही, आता मुलाला उभा केलाय, कसा निवडून येतो आम्ही बघतो कसा आता. तर तुम्ही जर आमच्याशी लागत आमचा भूमिपुत्र राजू पाटील, आम्ही आता उद्या मी फिरतो, एक लाख मतं त्या मतदारसंघात माझी आहेत, दलित मुस्लिम आणि माझे मला मानणाऱ्या माझ्या भूमिपुत्रांची आगरी समाजाची कशी मिळतात ती बघतो. म्हणजे हे जर यांनी जर माफी मागितली नाही तर माझं आंदोलन खूप वेगळं असतो. हे आठवले गटातले करू शकत नाही, हे बुरटे यांची अवकात पण नाही आंदोलन करण्याची. काम जगदीश गायकवाडचं आहे, पण आठवले साहेबांच्या सोबत माझे अनेक वर्ष गेलेले आहे. हा याला या विषयाला धरूनच आज मला या ठिकाणी त्यांना आव्हान करायचं आहे राज ठाकरेंना. त्यांची मी मागे महाडला सभा होऊ दिली नाही. राजू पाटीलनी मला पन्नास फोन केले, पनवेलला रात्री अकराला आले. मग लक्षात ठेवा आता मी काय करू शकतो. तेव्हा तर आठवले साहेबांसोबत होतो म्हणून लोक कमी होती. आता मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजरत्नासोबत आहेत. माझ्याकडे तेव्हा दहा टक्के होते, तर नव्वद टक्के लोक आहेत. माझी आंदोलनं खूप वेगळी असतात, संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे असे बोलणे राज ठाकरे साहेबांनी बंद केलं पाहिजे. राज ठाकरे रामदास आठवले हॉस्टेलमधला राहणारा, हॉस्टेलमध्ये राहून शिकणारा एक कार्यकर्ता, लीडर आहे. तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या वरती वाढलेले, तुमचं स्वतःचं कष्ट काय नाही, बाळासाहेब ठाकरे मुलं वाढले. आणि बाळासाहेब ठाकरेंना आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांना तुम्ही जे काय कोंबडी वड्याचा ज्यूस दिलता ना, तो पण तुम्ही काढले. ठाकरे साहेबांचे तुम्ही होऊ शकले नाही तर आमचे तुम्ही काय होणार आहात? ही परिस्थिती आहे. आणि म्हणून राज ठाकरेंचं मी केवळ निषेध करत नाही, पण त्यांनी जिथं जिथं उमेदवार उभे केले त्यांना पाडण्याचा आदेश देखील मी या ठिकाणाहून देत आहे.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.